Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
उन्हाचे चटके तीव्र होऊ लागल्यानं त्याचा जिल्ह्यातील जलस्रोतांवर परिणाम दिसून येत आहे. लघु प्रकल्पातील जलपातळी खालवत चालल्यामुळे अनेक गावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बुलढाणा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात सध्या 38 ते 40% पाणीसाठा शिल्लक असून नगरपालिकेद्वारे पाणी पुरवठा नियमित होत नसल्याचा आरोप तत्पूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. दरम्यान जिल्ह्यात 38 टँकरने पाणी पुरवठा केला जात असून उपाययोजनांची गरज आहे. प्रादेशिक पाणी पुरवठा योजना अंतर्गत जिल्ह्यातील बहुतांश गावांना पाणी पुरविले जाते. मोठ्या व माध्यम धरणात सध्या समाधानकारक जलसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे मे महिन्यापर्यंत पाणी राहण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. मात्र लघु प्रकल्पांमध्ये जलपातळी खालावल्यानं पाणी प्रश्न बिकट होत आहे. परिणामी उपाययोजनांची अंमलबजावणी करणे आवश्यक ठरत आहे. जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पाणी टंचाई निवारणार्थ कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. तर आतापर्यंत काही कामे पूर्णत्वास गेली असून जिल्ह्यात 38 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. तसेच ज्या गावात भीषण पाणी टंचाई आहे तेथे विहीर, बोरवेल अधिग्रहण करून पाणी पुरवठा केला जात आहे. जलप्रकल्पांवर दृष्टिक्षेप. खडकपूर्णाची एकूण क्षमता 160.61 असून सध्या 59.67 इतका साठा आहे. नळगंगा प्रकल्पाची क्षमता 71.86 असून यामध्ये 39.59 साठा आहे. पेनटाकळी प्रकल्पाची क्षमता 67.86 असून यामध्ये 28.6 एवढा जलसाठा आहे. City news.